एका गावात एक छोटा मुलगा राहत होता. तो अतिशय खोडकर होता. अभ्यासात पण फार हुशार होता. एकदा त्याने आपल्या घरून आपल्या वडिलांकडून खाऊसाठी पैसे घेतले. रस्त्याने तो खेळत खेळत निघाला. अचानक त्याला आकाशातून विमान जाताना दिसले. त्याला मोठे आश्चर्य वाटले. त्याने आपल्या हातातील पैसा आकाशात भिरकवला आणि आनंदाने टाळ्या वाजवू लागला. त्याच वेळेस रस्त्याने एक माणूस जात होता. तो थांबला आणि त्याला त्या मुलाचे वागणे पाहून कुतूहल वाटले. तो त्याला म्हणाला, काय रे मुला, एक पैसे देऊन काय विमान खरेदी करायची इच्छा आहे का? त्या माणसाचे बोलणे ऐकून तो मुलगा मनात खूप खूप नाराज झाला. पण तो त्याला म्हणाला, मी आयुष्यात एकदा तरी विमान चालवीन. पुढे तोच मुलगा फार मोठा वैज्ञानिक झाला. त्या मुलाने त्याच्या मोठेपणी मोठा पराक्रम केला. त्या मुलाला Doctor A P J Abdul Kalam म्हणून आपण ओळखतो. त्यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. माणसाने जर मनात निश्चय केला तर तो अवश्य आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. धन्यवाद.